नमस्कार मित्रांनो मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्पा क्रमांक दोन जो आहे त्याच्याविषयी जे काही आज सविस्तरपणे ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहेत याविषयी सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, ज्या काही योजना असतील त्याच्याविषयी आपण जे काही नवीन नोंदणी असेल किंवा रजिस्ट्रेशन करणे, सर्व ज्या काही प्रोसेस आहेत त्या आपण वारंवार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या काही आता ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प जे काही आहे त्यामधून आपल्याला बऱ्याचशा अशा विविध योजनांचा लाभ घे घेता येतो. त्यावरती सहा हजार कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तो सुद्धा मंजूर झालेला आहे व आता प्रत्येक गावामध्ये समित्यासुद्धा स्थापन झालेल्या आहेत व येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसानंतर म्हणजेच जवळपास मार्च महिन्यामध्ये मा एक मार्च किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीच्या जवळपास जे काही ऑनलाईन नोंदण्या आहेत ते सुरू करण्यात येणार आहेत व त्या ऑनलाईन नोंदणी कशी करायची याविषयी संपूर्ण माहिती ही आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जे काही ऑनलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर सुरू करून देण्यात येणार आहेत व साईट सध्या अपडेटसाठी अंडर मेंटेनन्समध्ये दाखवली जात आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. धन्यवाद.